महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने फेब्रुवारी मार्चमध्ये होणाऱ्या 12वी परीक्षेची प्रवेशपत्र शुक्रवार 10 तारखेपासून उपलब्ध करून देण्यात आली आहे. इयत्ता 12वीच्या परीक्षेला 11 फेब्रुवारीपासून प्रारंभ होणार आहे. सर्व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना ही प्रवेशपत्रे ऑनलाईन पद्धतीच्या मंडळाच्या संकेतस्थळावरून ॲडमिट कार्ड लिंकद्वारे डाउनलोड करता येतील. या संदर्भात काही तांत्रिक अडचण असल्यास उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांनी विभागीय मंडळाकडे संपर्क साधावा, असं आवाहन राज्य मंडळाने केले आहे. फेब्रुवारी मार्च 2025साठी सर्व विभागीय मंडळाच्या कार्यकक्षेतील सर्व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालये यांना 12वीच्या परीक्षेची ऑनलाईन प्रवेशपत्रे प्रिंट करून विद्यार्थ्यांना द्यायची आहेत. प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने प्रिंटिंग करताना विद्यार्थ्यांकडून त्यासाठी कोणतेही वेगळे शुल्क घेऊ नये. प्रवेशपत्राची प्रिंट काढून त्यावर मुख्याध्यापक, प्राचार्यांचा शिक्का उमटवून स्वाक्षरी करावी, अशी सूचना राज्य मंडळाचे सचिव देविदास कुलाळ यांनी केले. विषय आणि माध्यम बदल असल्यास प्रचलित पद्धतीनुसार विभागीय मंडळात प्रत्यक्ष संपर्क साधून दुरुस्त्या करण्यात याव्यात, असंही आवाहन मंडळाने केले आहे. Disha News bureau, Nashik.